श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. तत्पूर्वी ग्रहांची स्थिती आणि परिवर्तन हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. दोन डिसेंबरला शुक्रदेव हे धनुराशीतनं मकर राशीमध्ये गोचर करण्यास सुरुवात करतील. त्याचबरोबर या महिन्यामध्ये तेरा तारखेला हर्षलदेव हे वक्री होणार आहेत. सध्या स्थितीमध्ये ते मिनेतनं गोचर करतायत, राहुदेवांच्या युतीमध्ये गोचर करतायत. हर्षलदेवांचं हे वक्री गोचर सुद्धा विशेष ठरणार आहे कर्क राशीच्या जातकांना. ते कसं तेच समजून घेणार आहोत. त्याचबरोबर तेरा तारखेनंतर मेषेतनं जेव्हा हर्षलदेव गोचर करतील त्यावेळेस त्यांच्यामधील एक विशिष्ट गुण आणि त्यातला तुम्हाला मिळणारा फायदा कसा करून घ्यायचा ही माहिती आपण याच माध्यमातून घेणार आहोत. याबरोबरच पंधरा डिसेंबरला रविदेव धनुराशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. सध्या स्थितीमध्ये म्हणजेच पंधरा डिसेंबर पर्यंत रविदेवांचं गोचर हे वृश्चिकेतनं बुधदेवांच्या युतीतनं होणार आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तुमची रास कर्क आहे, अत्यंत भावनिक, प्रामाणिक, निर्मळ मनाची अशी तुमची रास आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही नात्यामध्ये सहज तुम्ही अडकले जातात किंवा त्या नात्यांमध्ये तुम्ही काही अंशी दुखावले सुद्धा जाता. तर आता या महिन्यामध्ये तुम्हाला लग्नस्थानाची स्थिती काय म्हणतेय ते पाहूयात. लग्नस्थानामध्ये मंगळदेवांचं नीच राशीतनं गोचर होत आहे. मंगळदेवांची कर्क रास ही नीच रास आहे आणि या ठिकाणी मंगळदेव जेव्हा लग्नातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला स्वतःच्या व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम होतो. मग तो कसा, तर लग्नस्थानामधनं मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला स्वतःला नकारात्मक विचार करण्यास प्रवृत्त करतात. तुम्हाला हितशत्रू निर्माण आहेत का, नसले तरी ते आहेत अशी काहीशी कल्पना, भावना या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व करतात आणि त्या माध्यमातून तुमचं मानसिक खच्चीकरण करतात. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा सांगू इच्छिते, ही सूचना असेल नक्कीच या सूचनेचा तुम्ही बारकाईने लक्ष द्यायचं आहे की कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही प्रसंगाचा जास्त मनावरती ताण येणार नाही, इथपर्यंत विचार होणार नाही याची प्रकर्षाने काळजी घ्यायची आहे. धनाची स्थिती पाहूयात. धनस्थानावरून आपण कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. इन्व्हेस्टमेंटचे योग आहेत का, गुंतवणुकी कधी करायच्या ह्या सगळ्या गोष्टी पाहतो. या स्थानाचे अधिपती रविदेव जेव्हा मंगळदेवांच्या राशीतनं गोचर करतात त्यावेळेस मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीची संधी उपलब्ध करून देतात. नक्कीच तुम्हाला या महिन्यामध्ये शेअर मार्केटमध्ये किंवा एल I C पॉलिसीमध्ये गुंतवणुकी करायची असतील नक्की करा, त्यातनं तुम्हाला विशेष लाभ प्राप्त होतील.
मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम आहे किंवा इतर कुठल्याही गोष्टीतली मार्केटिंग संदर्भातली कामे करणारी व्यक्तिमत्व जर तुमचं असेल तर तुम्हाला सांगू इच्छिते की हा महिना तुम्हाला विशेष लाभाचा आहे. कामाचा उरक वाढवणारा आहे, त्या माध्यमातून प्रसिद्धी देणारा सुद्धा आहे. त्याचबरोबर धनस्थानाचे अधिपती रविदेव जेव्हा पंचमातनं गोचर करतात त्यावेळेस कुटुंबाचं विशेष सुख प्राप्त करून देतात. तुमच्या मुलांसोबत किंवा कुटुंबातील सदस्यांसोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणं, आनंद प्राप्त करून घेणं या सगळ्या गोष्टी सुद्धा या महिन्यात तुम्हाला उपभोगायला मिळणार आहे. म्हणजेच हा महिना त्या बाबतीमध्ये आनंदित म्हणता येईल. जर सुरुवातीची एक काळजी तुम्ही घेतली की कुठल्याही गोष्टीचा जास्त ताण येऊ न देता ती गोष्ट सहज हाताळायची, तर तुम्हाला हे कुटुंब सौख्य अतिशय उत्तम प्रमाणात मिळणं आणि त्याचा तुम्हाला आनंद प्राप्त करून घेणं या दोन्ही गोष्टी सहज शक्य आहेत. त्याचबरोबर तृतीय स्थानाकडे वळूया. छोट्याखानी प्रवासाचे योग या महिन्यात वारंवार येणार आहेत आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आनंदित होणार आहात. भावंडांचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी या ठिकाणी असणारी बुधदेवांची उपस्थिती, बुध आदित्य योग तुम्हाला मार्केटिंग क्षेत्रामध्ये उच्च लेवलला घेऊन जाणं आणि त्यातनं प्रसिद्धी निर्माण करून देणं असे शुभ संकेत या महिन्यात तुम्हाला प्राप्त होणार आहेत. राशीपत्रिकेतील चौथ्या स्थानाकडे जाऊयात. चौथं घर हे वाहन वास्तूचं सौख्य आणि मातृसौख्य दर्शवतं. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर आईचं सुख भरभरून प्राप्त होणार आहे. याचं कारण सांगते, या ठिकाणी शुक्रदेवांची रास आहे. शुक्रदेवांचं गोचर धनुराशीतनं होत आहे, पण ते दोन डिसेंबर पर्यंतच, तदनंतर ते मकरेतनं गोचर करतील. म्हणजेच तुम्हाला तुमच्या मातृसौख्या बाबतीमधील काही अडचणी होत्या, आईसोबत काही अंशी एखाद्या विषयावरती मतभेद झाले होते आणि त्यामुळे तुमच्या दोघींचं नातं किंवा दोघांचं नातं थोडंसं डिस्टर्ब झालं होतं, तर आता ती संधी आहे, तुम्ही ते नातं सुधारू शकता, आईपाशी पुन्हा जाऊन व्यक्त होऊ शकता. तुमच्या काही चुका असतील तर त्या नक्कीच तुम्ही मान्य करू शकाल आणि त्या माध्यमातून माघार घेऊन पुन्हा तुमचं नातं दृढ करण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे घेऊ शकता. म्हणजे हा महिना त्यासाठी उत्तमच म्हणता येईल. त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला जर हृदयविकाराचा काही त्रास असेल, बीपी शुगर सारखा त्रास असेल तर तो सुद्धा तुम्हाला कंट्रोलमध्ये आणता येणार आहे. या बाबतीमध्ये सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचबरोबर वाहन वास्तूचं सौख्य सुद्धा तुम्हाला उत्तम भरभरून प्राप्त होणार आहे. याचं कारण सांगते, दहा तारखेनंतर तुम्हाला वास्तू किंवा वाहनासंदर्भातील कामे मार्गी लागलेली प्रकर्षाने दिसून येतील. त्या माध्यमातले कामे तुम्ही हाती घ्या, त्यात तुम्हाला यश लाभ प्राप्त होऊ शकतो. वास्तू आणि वाहनाचं सौख्य पाहणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपण निवांत चार क्षण अनुभवले तर दिवसभराची दगदग, धावपळ या सगळ्या गोष्टीतनं आपण जाताना अगदी आनंदित असतो. मग त्या वास्तूचं सौख्य प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा दोन डिसेंबर नंतरचा कालावधी संपूर्ण महिन्यासाठी उत्तम स्थितीमध्ये दर्शवत आहे. याचबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय.
प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारे वृश्चिक रास आणि मंगळदेवांचं गोचर लग्नात न होत आहे, त्यामुळे मंगळदेव थोडेसे सुस्थितीमध्ये नसल्यामुळे एखादा विषय ताणला जाऊ शकतो. यावरती तुम्हाला नियंत्रण आणायचंय. कुठलाही विषय बारकाईने हाताळताना, म्हणजे जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की काळजी घ्यायची आहे, तर या दृष्टीने सुद्धा तो विषय होऊ शकतो. तुमच्या प्रेमसंबंधामधील व्यक्तीसोबत नात्यामध्ये दृढता निर्माण करून देताना एखादा विषय हाताळला जाईल आणि त्याचा तो विषय चिघळण्यापर्यंतची स्थिती निर्माण होऊ शकते. पण ही स्थिती तुम्हाला या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंत जास्त त्रासदायक म्हणता येईल. प्रयत्नांना यश येऊ शकेल. याचबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. आध्यात्मिक प्रगतीचं नववं घर, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या करिअरची संधी निवडण्याचे कालावधी कसा आहे हेही आपण या भाग्यस्थानावरनं पाहतो. आणि या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी राहुदेव आहेत. राहुदेव तुम्हाला नवीन संधी उपलब्ध करून देतात. मनामध्ये एक ग्रह निर्माण झालाय, राहू म्हणजे भय, राहू म्हणजे भीती, पण तसं नाही. राहुदेव हे तुम्हाला प्रवृत्त करतात, काहीतरी करण्याची जिद्द, उमेद निर्माण करून देतात. आणि जेव्हा ते भाग्यातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला गूढविद्येचा अभ्यासक सुद्धा करतात. म्हणजेच ज्यांचं शिक्षण गूढविद्येसंदर्भात आहे, संशोधन कार्य तुम्ही करताय किंवा वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील तुम्हाला शिक्षण घ्यायचंय किंवा तुम्ही ते शिक्षण घेताय तर त्यामध्ये तुम्हाला एकाग्र करतात. त्यातलं तुम्हाला नॉलेज भरपूर मोठ्या प्रमाणात निर्माण करून देण्याची संधी उपलब्ध करून देतात. हे झालं शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी. पण ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचे त्यांच्यासाठी हा संपूर्ण महिना एक संधीचा म्हणता येईल. याचं कारण दुसरं म्हणजे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हर्षल देव या महिन्यात मेष राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतायत. करून देतील. हर्षल देव हे अचानक संधीचा काळ निर्माण करून देणारे ग्रह आहेत. जसेच नवग्रहांना फार महत्व आहे तसंच हर्षल देवांना पण महत्व आहे. त्यांचे सुद्धा आपल्या जीवनावरती परिणाम होतात. हर्षल देवांचा योग जर तुम्हाला हर्षलयुक्त राहू असेल तर तुम्हाला अचानक घटना परिवर्तित होणं, बदलणं, परिवर्तन घडवून देणं, नोकरीची संधी उपलब्ध करून देणं, बढती मिळणं, हे या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यात अनुभवायला येऊ शकतात. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना हर्षल देवांची कृपा आहे, त्यांच्या कुंडलीमध्ये हर्षल देवांची स्थिती म्हणजे हर्षल देवांची सुस्थिती आहे, अशा वर्गाला तर या महिन्यामध्ये नक्कीच लाभाची संधी वारंवार निर्माण होणार आहे. व्यवसायातनं मोठं यश संपादन होणार आहे. नक्कीच याही गोष्टीचा बारकाईने तुम्हाला लाभ प्राप्त करून देण्यासाठी हर्षल देवांची उत्तम स्थिती, भाग्योदय घडणार आहे, नवीन करिअरची संधी निर्माण होणार आहे, व्यवसायामध्ये सुयश निर्माण होणार आहे. अधिक व्यवसाय वाढवण्यासाठीच्या कल्पना तुमच्याकडे साकारण्यासाठी एक नियोजनबद्ध व्यवस्था किंवा नियोजन तुमच्याकडनं होऊ शकणार आहे आणि त्या माध्यमातून व्यवसाय डेव्हलप होऊ शकतो. रवी राहू एकत्र आहेत, त्यामुळे कागद, कापड, गोड पदार्थ, प्लास्टिक संदर्भातील व्यावसायिक वर्ग, केमिकल संदर्भातील व्यावसायिक वर्ग हे सुखावणार आहेत, आनंदित होणार आहेत. त्यांच्यासाठी जीवनामध्ये नवीन काहीतरी करण्यासाठीची संधी रविदेव आणि बुधदेव एकत्र आल्यामुळे बुधादित्य योगामुळे प्राप्त होणार आहे.
याचबरोबर एक रा म्हणजे मेष रास दशमस्थानात गोचर करते, त्यामुळे ज्यांचा हॉटेल व्यवसाय आहे ते सुद्धा सुखावणार आहेत, आनंदित होणार आहेत. याचबरोबर टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील व्यावसायिक वर्ग, वाहतुकी संदर्भातील, दळणवळण संदर्भातील व्यावसायिक वर्ग हेही सुखावणार आहेत, आनंदित होणार आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा ह्या महिना संपूर्ण व्यवसायातनं लाभ प्राप्तीचा म्हणता येईल. खर्च स्थानाकडे जाऊयात. बाराव्या घरावर आपण खर्चाचे योग पाहतो. मोठ्या स्वरूपातील खर्च या महिन्यात होऊ शकतात, परंतु तो खर्च तुम्हाला सकारात्मक होण्याचे जास्त योग आहेत. ते असे की तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी, नोकरीसाठी प्रयत्न करताय, त्यासाठी धावपळ होते म्हणून प्रवासातनं खर्च होऊ शकतो, व्यवसाय वाढीसाठी खर्च होऊ शकतो, एखादी नवीन मशिनरी तुमच्याकडे येऊ शकते आणि त्या माध्यमातून तुम्ही तो पैसा इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजेच हा महिना सकारात्मक खर्चाचा मोठ्या स्वरूपात म्हणता येईल. तर आज आपण संपूर्ण डिसेंबर महिना कर्क राशीच्या जातकांना कसा राहणार याची माहिती घेतली. तर आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण या महिन्यामध्ये लग्नस्थानातील मंगळदेव तुम्हाला थोडेसे डिस्टर्ब करणार आहेत, मानसिक दृष्टिकोनातून ताण निर्माण करून देणार आहे. पण हा प्रचंड नाही हे सगळ्यात पहिल्यांदा सांगते, पण हा होणार आहे, तर आपण यातनं बाहेर पडायचंय. तर कसं, तर गणपती स्तोत्र वाचनात ठेवा. दर मंगळवारी आणि चतुर्थीला, म्हणजे या महिन्यात येणाऱ्या दोन चतुर्थी, विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी या दिवशी, आणि त्याचबरोबर दर मंगळवारी तुम्हाला गणपतीच्या डोक्यावरती एकवीस दुर्वा अर्पण करायच्यात आणि लाल फुल अर्पण करायचं आहे. आणि रोज म्हणजे एक डिसेंबर पासून एकतीस डिसेंबर पर्यंत रोज गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. या माध्यमातून तुम्हाला उत्तम आरोग्य ऐश्वर्य प्राप्त होईल, मानसिक चिंता काळजी सगळ्या नष्ट होतील आणि उत्तम आरोग्याची संधी, उत्तम ऐश्वर्य प्राप्त करून देण्यासाठी गणपतीची उपासना करणं लाभदायक ठरणार आहे. तर आज आपण संपूर्ण डिसेंबर महिना कर्क राशीच्या जातकांना कसं राहणार याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या या युट्यूब चॅनलवरती अनेक व्हिडिओज अपलोड आहेत, ज्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. दर महिन्याचं मासिक राशीफळ आहे, नक्की जाणून घ्या. तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांचे सुद्धा राशीफळ तुम्हाला जाणून घेण्याची संधी या माध्यमातून येऊ शकते. या माध्यमातून एक आनंदाची वार्ता तुम्हाला देऊ इच्छिते. जसे तुम्ही भरभरून प्रेम आणि प्रतिसाद स्वामी कृपा ज्योतिष चॅनलला दिलेला आहे, आपल्या चॅनलला दिलेला आहे, तसेच आपल्या सेवेमध्ये अजून एक वास्तुशास्त्राची माहिती देणारं विना तोडफोड उपाय करता तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये सौख्य कसं प्राप्त करून घ्यायचं आहे याची माहिती देणारं चॅनल सुरू करत आहे. त्या त्याही चॅनलला तुम्ही असेच भरभरून प्रेम आणि प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, ही मी या माध्यमातून तुम्हाला विनंती करत आहे. नक्की त्याही चॅनलला तुम्ही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.